श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृस्तोत्र ऐकणार आहोत, जे pitrupakshaमध्ये रोज ऐकणे किंवा म्हणणे आपल्या वास्तूमध्ये ऐकणे अतिशय महत्त्वाचे असते. यामुळे आपले जेवढेही पितृ असतात ते पितृ संतुष्ट होतात, त्यांना सद्गती मिळते. चला तर मग पितृस्तोत्र ऐकूयात. हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. पितृस्तोत्र. अचिर्तानाम मूर्ताना पितॄणा दीप्ततेजासम नमस्यामि सदा तेषा ध्यानिमादिव चक्षुषाम. इंद्रादीना नेतारो दक्षमारीचयोस्तया सप्तर्षिणा तथान्येषा तान नमस्यानि कामदान. मन्वादीना मुनीन्द्राणा सूर्यचन्द्रमसोस्तथा तान नमस्याम्यहं सर्वान् पितॄन् सुधन्वापि नक्षत्राणा ग्रहणा च वायवग्नोर्भस्तथा द्वापापृथिशोष तथा नमस्यामि कृतांजलि. देवर्षिणा जनितृष सर्वलोकसमस्कृतम् अक्षय्यस सदा दातृण नमस्तेह कृतांजलि. प्रजापते कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृतांजलि. नमो गणभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवो नमस्यानि ब्रह्मणे योगचक्षुषे. सोमाधारण पितृगणान योगमूर्तिं धरास्तथा नमस्यानि तथा सोम पितरजगतामहम्. अग्निरूपास्तवेस्यान नमस्यानि पितॄनहम्. अग्निशोममय विश्व एतदशेषत तेयु तेजसी ये चैते सोमसूर्याग्निमूर्तय. जगत्स्वरूपापिनेश तथा ब्रह्मस्वरूपिण तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्य प्रीतोभ्य यतमानस. नमो नमो नमस्ते मे प्रसीदन्तु स्वधाभुज. अशा प्रकारे हे पितृस्तोत्र आपल्या वास्तूमध्ये रोज pitrupakshaमध्ये ऐकल्यास आपले पितृ संतुष्ट होतात, त्याचप्रमाणे त्यांना सद्गतीसुद्धा प्राप्त होते. जर का हे पितृस्तोत्र तुम्हाला स्वतः वाचायचे असेल तर कसे वाचावे? तुम्हाला एका ठिकाणी बसायचे आहे, आसन टाकावे, त्या आसनावर बसावे. दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्याची वातसुद्धा दक्षिण दिशेलाच असायला हवी आणि त्या आसनावर बसून हात जोडून तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचे आहे. आणि जर का तुम्ही हे स्तोत्र ऐकत असाल, दिवसभरातून एकदा जरी ऐकले तरी तुमचे पितृ त्यामुळे संतुष्ट होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर लागेल. अशा प्रकारे हे पितृस्तोत्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकले. श्री स्वामी समर्थ.